आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रविवारी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी औरंगाबाद येथील श्रद्धावान बौद्ध उपासक या ठिकाणी आज वृक्षारोपण करण्यासाठी आलेले आहेत. हे आपण बघत आहोत सर्व उपासक. आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी सिद्धार्थ मॉर्निंग ग्रुप औरंगाबाद यांच्या वतीने आज ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेले आहेत. या निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपणाची नितांत गरज आहे आणि म्हणून या पवित्र बुद्धभूमीवरती हे सर्व उपासक अगदी सकाळच्या वेळेला या ठिकाणी बुद्धभूमी या ठिकाणी उपस्थित राहून जवळजवळ वीस ते पंचवीस अनेक प्रकारचे अनेक जातीचे वृक्ष झाड लावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तेव्हा या ग्रुपमधील आयुष्मान विनायकरावजी पाटील यांचा आज जन्मदिवस आहे. खरं तर हा उपक्रम खूप अतिशय आदर्श घेण्यासारखा उपक्रम आहे, कारण बरेच मंडळी वाढदिवसाच्या निमित्तानं मोठमोठ्या हॉटेलला जाऊन पार्ट्या करतात, अनेक प्रकारच्या वाईट नशा करतात, परंतु विनायकरावजी पाटील यांनी एका या समाजामध्ये मोठा एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे की आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्यासोबतच्या सर्व मित्रमंडळींना हॉटेलला न घेऊन बसता किंवा कुठे पार्टीला न जाता एक दहा पंधरा झाड घेऊन या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी सर्व आपल्या ग्रुपला घेऊन आलेले आहेत. तेव्हा या ग्रुपमधील आमच्या अतिशय कार्य कार्यरत असलेल्या आणि सर्व ग्रुपला नेहमी सहकार्य करणाऱ्या आणि सर्वांच्या खांद्याला खांदा देऊन काम करणाऱ्या या ग्रुपमधल्या डॉक्टर जोशी मॅडम आणि सिरसाट मॅडम यांना काही कामानिमित्तानं अर्जंट निघायचं आहे.
सिरसाट मॅडम.
त्या निमित्ताने या ठिकाणी आज त्यांच्या हस्ते आणि विनायकरावजी पाटील ज्यांचा आज मोठ्या उत्साहामध्ये बड्डे साजरा करतो आपण, पाटील सरांना आणि आमच्या ताईंना या ठिकाणी सूचना आहे की आपल्या दोघांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण करावं.
दाभाडे मॅडम पण पाणी टा पाणी आणलं, पाणी दादा पाणी घेऊन ये बरं छोट्या. ठीक आहे,
तसेच ती व्यक्ती बकेट आहे तिथं.
हा तुम आप
निश्चितच हा खूप मोठा आदर्श घेण्यासारखा हा उपक्रम आहे. विनायकरावजी पाटील यांना पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पूजनीय भिक्खू संघाच्या वतीने त्यांच्या प्रति मंगलकामना, आशीर्वाद.
साधू साधू.
जास्त काही नाही, खूप आहे ना, कोरडं आहे ते खूप खाली, खूप ड्राय आहे खाली.
टाकून द्या. हां तर आता काही नाश्ता नका करू. चांगला उपक्रम आहे.
नाही, तुम्ही यांच्याकडे सगळे काही व्यवस्थित नावं बिवं द्यायची होती ना सर्वांची, किती रत्नप्रभा आहे ते लोखंडे साहेब, तुम्ही सगळं त्यांना डिटेल दिल्यावर मग ते डिटेल येतं ना त्याच्यात.
ते राहून गेलं आपलं.
हो ना.
ते
तुम्ही पण या त्यांचे आणि यांचा वाढदिवस, साहेबांचा वाढदिवस आणि त्यामुळे अरे माझी इथे पहिलीच वेळ आहे. माझी बहीण होती इथे तलाठी हा हा त्यांची बहीण आहे. नाही ना, मी विद्या मॅडम सोबत आले ना. हो हो, मला म्हणायची ती नेहमी पावसाळ्यात असतात.
चला या ना सरपंच सर तुम्ही.
भंते लोक आले.
वाढदिवस लवकर यावा असं वाटत. वाढदिवस लवकर यावा वाटत आहे आपला आता.
जोशी मॅडम, लवकरात लवकर तुमचा वाढदिवस येणार आहे.
पण गडबड जोशी मॅडम कमी आहे तरी.